नमस्कार. 26 जानेवारीचं भाषण कसं करावं, प्रजासत्ताक दिनाचं भाषण. गावागावाकडं प्रजासत्ताक दिन साजरा केला जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हा काही लोकांना बोलायचं आहे. पण नेमकं इथल्या भाषणात काय बोलावं, प्रजासत्ताक दिनाचं भाषण नेमकं कसं असावं आणि काय बोलायला नको, काय बोलायला पाहिजे आणि प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट याच्यातील फरक काय, यासाठी सुद्धा मी एक वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट यातील फरक सांगितला होता. पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी आणखीन थोडं वेगळेपण देणार आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात काय बोलायला हवं, कसं बोलायला हवं, इथलं भाषणामध्ये काय माहिती सांगायला हवी आणि इथलं भाषण कसं करायला हवं या संदर्भातला हा व्हिडिओ तुमच्या अतिशय महत्त्वाचा आहे, तुमच्या अतिशय कामाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्कीच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तुमचं जे भाषण होणार आहे ते अधिक अभ्यासू होऊ शकतं, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पण तत्पूर्वी छोटीशी माहिती माझी देतोय तुम्हाला. आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं. या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणासाठी अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे आणि वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक भाग 2 हे सुद्धा पुस्तक माझं आलेलं आहे आणि माझे ऑनलाईन सुद्धा भाषण कला प्रशिक्षण वर्ग चालू आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून सविस्तर माहिती विचारा, प्रशिक्षणाची, पुस्तकाची किंवा ऑनलाईन क्लासला एक ॲप आहे, त्या ॲपची माहिती विचारू शकता. चला आपण विषयाकडे येऊयात. विषय आहे प्रजासत्ताक दिनाचं भाषण कसं करावं, काय माहिती सांगावी. आता पहा, आधी फरक प्रजासत्ताक दिन हे भाषण आणि 15 ऑगस्टचं भाषण. 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये भारत स्वतंत्र झाला हे आपण दाखवत असतो, आपण सांगत असतो. मग कुणी कुणी प्रयत्न केले, कसे कसे प्रयत्न केले, काय काय प्रयत्न केले आणि आपण अनेक महापुरुषांबद्दल म्हणजे क्रांतिकारकाबद्दल माहिती आपण 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये सांगत असतो. पण 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये आपण क्रांतिकारक सांगू, अनेक क्रांतिकारक सांगू, पण 26 जानेवारीच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती जास्त बोललं जातं. ते का बोललं जातं याची माहिती बऱ्याचशा लोकांना नाही आहे. म्हणजे 26 जानेवारीच्या भाषणामध्ये 26 जानेवारी 1950ला आपला भारत देश हा 26 जानेवारी 1950ला प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. प्रजेच्या हाती सत्ता येणे म्हणजे प्रजासत्ताक दिन होणे. साधी गोष्ट लक्षात ठेवा, प्रजेच्या हाती सत्ता म्हणजे प्रजासत्ताक. भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947ला मिळालं, पण लगेचच आपण आपल्या घटनेनुसार, आपल्या कायद्यानुसार, आपल्या राज्यघटनेनुसार चालत नव्हतो. मग आपण कधी आपल्या घटनेनुसार, आपल्या नियमावलीनुसार, आपल्या कायद्यानुसार आपण कधी चालायला लागलो, आपला देश कधी चालायला लागला? तर 26 जानेवारी 1950च्या नंतर. आणि म्हणून 26 जानेवारी 1950 पासून आपण आपल्या घटनेनं, आपल्या नियमानं, आपल्या नियमावलीनं, आपल्या कायद्यानं आपण चालायला लागलो. आपला देश आपल्या घटनेनुसार चालायला लागला. आणि ही घटना लिहिण्याचं काम म्हणजे संपूर्ण घटनेमध्ये जे काही सदस्य होते त्याच्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते, पण या घटनेचा मसुदा तयार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून बाबासाहेबांचा घटना लिहिण्यामध्ये आणि घटनेमध्ये सिंहाचा वाटा आहे. तसं तर अगोदरच बाबासाहेबांनी म्हणजे 21 जुलै 1946लाच बाबासाहेबांनी एका मुलाखतीमध्ये पत्रकारांना विचारलं होतं आणि इथल्या देशवासियांना जाब विचारला होता, तुम्ही घटनेत नेमकं काय दिलं आहे, म्हणजे इथल्या दलितांना, पिछाडीवर असलेल्या समाजाला, पिछाडलेल्या समाजाला, स्त्रियांसाठी, दलितांसाठी, अस्पृश्यांसाठी नेमकं काय केलं आहे, असा जाब विचारला होता, असे प्रश्न विचारले होते. कधी? तर 21 जुलै 1946ला बाबासाहेबांनी ही विचारणा केली होती. आणि मग 25 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी एक भाषण केलं समितीच्या माध्यमातून. ते भाषण एवढं गाजलं, एवढ्या टाळ्या आल्या त्याला की हे 25 नोव्हेंबर 1949चं जे भाषण आहे त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की आपला भारत देश पारतंत्र्यात पुन्हाही जाऊ शकतो जर आपण देशांतर्गत समानता टिकवण्यासाठी काहीच नाही केलं तर. म्हणजे देशांतर्गत एकात्मता, देशांतर्गत समानता टिकवण्यासाठी आपण काहीतरी ठोस पावलं उचलले पाहिजे, त्यासाठी काहीतरी घटनेमध्ये तरतूद असली पाहिजे. आणि यासाठी बाबासाहेबांनी आवाज उठवला 21 नोव्हेंबर 1949ला. आणि ते बाबासाहेबांचं भाषण प्रचंड गाजलं, प्रचंड टाळ्या आल्या आणि याची दखल सर्वांना घ्यावी लागली. मी सर्वप्रथम आज हे नमूद करतो की बाबासाहेबांचं भाषण हे प्रचंड अभ्यासू होतं. तसं पाहिलं तर बाबासाहेब हे ज्ञानामुळे प्रचंड म्हणजे समितीमध्ये जे स्थान मिळवलं ना त्यांनी, ते बाबासाहेबांनी ज्ञानाच्या जोरावर, ज्ञानाच्या जीवावर. म्हणजे तुमच्याकडं जर ज्ञान असेल तर तुमच्या पुढं भले भले झुकतात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलं इथल्या व्यवस्थेला, आपल्या देशाला. बाबासाहेबांनी त्यांच्या ज्ञानावर, त्यांच्या भाषणातून, त्यांच्या मुलाखतीतून, त्यांच्या अभ्यासानं आणि त्यांच्या वक्तृत्वातून, एक शब्द लक्षात ठेवा, त्यांच्या वक्तृत्वातून दाखवून दिलं की ज्ञान किती श्रेष्ठ आहे. आणि बाबासाहेबांचं ज्ञान लक्षात घेऊन, बाबासाहेबांचं भाषण लक्षात घेऊन, बाबासाहेबांची स्तुती घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा केली होती की बाबासाहेबांनी जी घटना समितीचे मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आहेत, हे घटना लिहिण्याच्या कामामध्ये बाबासाहेबांनी स्वतःच्या प्रकृतीचा सुद्धा विचार केला नाही, स्वतःच्या तब्येतीचा सुद्धा विचार केला नाही. आणि म्हणून राजेंद्र प्रसादांनी सुद्धा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा बाबासाहेबांची स्तुती केली, बाबासाहेबांची म्हणजे बाबासाहेबांची वाहवा केली. म्हणजे बाबासाहेबांचं घटना समितीमध्ये अनन्यसाधारण स्थान होतं, सिंहाचा वाटा होता दलितांसाठी, स्त्रियांसाठी, पिचलेल्या लोकांसाठी, अस्पृश्य लोकांसाठी बाबासाहेबांनी प्रचंड मोठी मेहनत घेऊन काय काय घटनेमध्ये तरतुदी केल्या पाहिजे. म्हणजे मी तर म्हणेल की बाबासाहेब जर कदाचित समितीमध्ये नसते तर आज कल्पनाही करायला नको की काय झालं असतं. म्हणजे बाबासाहेब घटना समितीमध्ये होते म्हणून घटना ही आपल्या देशाची घटना अतिशय पॉवरफुल झाली आणि सर्व समाजापर्यंत, म्हणजे आपण सार्वभौम म्हणतो ना की आपल्या संविधानाची जी संविधान आपण वाचत असतो त्याच्यामध्ये सार्वभौम शब्द आहे. ही सत्ता सर्व स्तरापर्यंत, तळागाळापर्यंत, समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत ही सत्ता विस्तारलेली आहे. सत्तेमध्ये सर्वांचा सहभाग आहे, प्रजेचा सहभाग सत्तेत आहे, म्हणून प्रजासत्ताक दिन. म्हणजे सार्वभौमत्वावर हे आपलं सारं देश चालतोय. प्रजेच्या हाती सत्ता म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेचा, प्रत्येक देशवासियांचा, प्रत्येक नागरिकांचा देश चालवण्यामध्ये वाटा आहे. तळागाळापर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण झालेलं आहे आणि म्हणून तो प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत असतो. बरं ठीक आहे, बाबासाहेबांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा होता. 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संपूर्ण घटनेचा अभ्यास करून ही जी घटना आहे ती संविधान सभेकडे दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मसुदा समितीचा अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि इतर सदस्यांनी ही घटना राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दिली. राजेंद्र प्रसाद यांनी ही घटना स्वीकारली.
म्हणजे 26 नोव्हेंबर 1949ला घटना स्वीकृत करण्यात आली, म्हणजे घटना समितीनं ही घटना स्वीकारली. पण स्वीकारण्याच्या पाठीशी बाबासाहेबांचं फार मोठं योगदान आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर या दिवशी जास्त बोललं जातं. याचं उत्तर मिळालं की मी पूर्वीचा प्रश्न विचारला तुम्हाला की बाबासाहेबांबद्दल प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बाबासाहेबांबद्दल का जास्त बोललं जातं, तर बाबासाहेबांचा याच्यामध्ये प्रचंड मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे अगोदरच तर तुम्ही काय केलं इथल्या हा देश एकसंघ ठेवण्या, देशांतर्गत एकात्मता टिकवण्यासाठी तुम्ही काय केलं, असा जाब बाबासाहेबांनी विचारला पत्रकार परिषद घेऊन, पत्रकारांना मुलाखत देऊन. आणि बाबासाहेबांनी याच्यावर कठोर मेहनत घेऊन घटना समितीमध्ये मसुदा समितीचे अध्यक्ष राहिले, मसुदा तयार केला, घटनेचा प्रचंड अभ्यास केला आणि ही घटना घटना समितीने 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारली. चला, बाबासाहेबांचं हे योगदान इथं सांगितलं. मग आता 15 ऑगस्ट 1947 आणि 26 जानेवारी 1950 हा फरक पण बऱ्याच लोकांना माहीत नाही. म्हणजे हा फरक सांगताना बाबासाहेबांचा का उल्लेख केला जातो जास्त, तर बाबासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. इथल्या तळागाळा सार्वभौमत्व, सर्वांना इथं या सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणू आपण, सर्वांना याच्यामध्ये सहभाग आहे. आपण मतदान करतो म्हणजे आपणच देशाचा प्रधानमंत्री कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे आपण निवडून देतो ना. म्हणून इथं सगळ्या कुणावरच अन्याय राहणार नाही अशा पद्धतीचं काम बाबासाहेबांनी केलं आणि म्हणून बाबासाहेब भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हटलं जातं बाबासाहेबांना. म्हणजे बऱ्याच लोकांना का बोललं जातंय हे माहीत नाही, म्हणून हे सगळं मला तुम्हाला विश्लेषण करून सांगावं लागलं. आता दुसरी गोष्ट, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. पारतंत्र्यात होता देश, अनेक वर्षे इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये होता. मग त्यावेळी 15 ऑगस्टला जसं अनेक स्वतंत्र्य करून देणाऱ्या वीरांविषयी बोललं जातं, तसं प्रजासत्ताक दिना दिवशी बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोललं जातं. मग 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झालाय फक्त, आपण तोही राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो आणि 26 जानेवारी सुद्धा आपला राष्ट्रीय सण म्हणून आपण हा दिवस सुद्धा साजरा करतो. म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झालाय फक्त, पण आपण आपल्या घटनेनुसार चालत नव्हतो, आपल्या कलमानुसार चालत नव्हतो, आपल्या देशाला आपली नियमावली नव्हती, पूर्वीचीच नियमावली इंग्रजांचीच. आणि म्हणून 15 ऑगस्ट 1947 पासून ते 26 जानेवारी 1950 पर्यंत जरी आपण स्वतंत्र, आपला देश जरी स्वतंत्र असला तरी स्वतंत्र भारताला स्वतंत्र स्वतःची घटना नव्हती आणि ही घटना तयार करण्यासाठी बाबासाहेबांनी जीवाचं रान केलं. आपली तब्येत स्वतःची खराब झाली, पण बाबासाहेबांनी मात्र घटना तयार करून 26 नोव्हेंबर 1949ला ती समितीनं स्वीकारली, घटना समितीनं स्वीकारली आणि मग 26 जानेवारी 26 जानेवारी 1950 पासून आपण आपल्या देशाच्या घटनेनुसार आपलं सगळा वावर आहे, आपला देश चालायला लागला. म्हणजे 26 जानेवारी 1950ला आपण घटना स्वीकारली तसे स्वीकृत झाली ती 26 नोव्हेंबर 1949लाच, पण लागू झाल्याचा दिवस बघा, घटना स्वीकारली 26 नोव्हेंबर 1949ला, पण ती घटना लागू झाली आपल्या देशाला ती 26 जानेवारी 1950ला. म्हणजे स्वीकारली फक्त 26 नोव्हेंबर 1949ला घटना समितीने घटना स्वीकारली, सगळ्या अभ्यास करून बाबासाहेबांनी ती सुपूर्द केली आणि सर्व सदस्यांनी सुपूर्द केली, स्वीकारली. पण 26 जानेवारी 1949 पासून त्या घटनेनुसार आपला देश चालायला लागला. म्हणजे घटनेतले नियम, घटनेतले कलम, घटनेतले कायदे, घटनेतल्या तरतुदी यानुसार आपला देश चालायला लागला तो 26 जानेवारी 1950 पासून. आणि म्हणून 26 जानेवारी 26 जानेवारी हा दिवस आपण साजरा करतो राष्ट्रीय सण म्हणून. म्हणजे आपण याला दुसरं एक नाव दिलं प्रजासत्ताक दिन. म्हणजे प्रजेच्या हाती खऱ्या अर्थानं सत्ता आली ती 26 जानेवारी 1950ला. आणि 1950ला 26 जानेवारी 1950ला आपण 26 जानेवारी 1950 पासून आपण खऱ्या अर्थानं आपल्या घटनेनुसार, आपल्या नियमावलीनुसार, आपल्या कायद्यानुसार, आपल्या तरतुदीनुसार, अर्थातच आपल्या घटनेनुसार स्वतंत्र भारताला स्वतंत्र घटनेनुसार, स्वतंत्र भारत स्वतंत्र घटनेनुसार कधी चालायला लागला तर 26 जानेवारी 1950 पासून. आणि तेव्हापासून आपला हा दिवस प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो, मोठ्या थाटामाटात साजरा करतो. आणि ही माहिती बऱ्याचशा लोकांना नाही आहे. आणि म्हणून 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलावं, 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलू नये, 26 जानेवारीच्या भाषणात का बोललं, बाबासाहेबाबद्दल का बोललं जातं, हे थोडंसं कन्फ्यूज काही लोकांच्या मनामध्ये होतं. आणि म्हणून मला यावरती व्हिडिओ मी गेल्या वर्षी सुद्धा बनवला, गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ ऐका बरं का प्रजासत्ताक दिनाचा. आणि माझं सावित्रीबाई फुले जयंतीचं भाषण, वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीचे, बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे, टिळक, स्वामी विवेकानंद, सगळ्या महापुरुषाच्या जयंतीचे भाषणं आणि सगळ्या सणाचे, राष्ट्रीय सणाचे भाषणं, राजकीय क्षेत्रातले भाषणं, हे सगळे भाषणं माझं एक ॲपच आहे सुशेन महाराज नाईकवाडे नावाचं. ते ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि ही सगळी माहिती जी देतोय ना मी तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून, Susen naikwade official हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे माहिती देणारं चॅनल आहे. तुमच्या लेकरांसाठी सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी सबस्क्राईब करा. माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, ते पण घर बसल्या मागवा, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे भाषणं आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं. हे भाषण कला प्रशिक्षण तुमच्यात स्टेज डेअरिंग निर्माण करून देतं आणि तुम्हाला खात्रीनं भाषण शिकवूनच देतो आम्ही आमच्या पुण्यातील भाषण कला प्रशिक्षण वर्गात.
भेटूयात नवीन अशा व्हिडिओच्या माध्यमातून. नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर झाला पाहिजे, तुमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही दाखवला पाहिजे आणि इतर लोकांपर्यंत आला पाहिजे. आणि तुमची कमेंट, व्हिडिओ कसा वाटला याची कमेंटसुद्धा तुम्ही केली पाहिजे. नक्कीच माझं इंस्टाग्राम आणि यूट्यूब या दोन्हीलाही तुम्ही भेट द्या अशी आशा करतो आणि पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. धन्यवाद.